मिठी मार पोरी, जा पोरी जा, तुझ्या आईला अगोदर कडकडून मिठी मार. जा, जिथं तुझी आई बसलेली आहे पोरी तिथं पळत जा, तुझ्या आईला अगोदर कडकडून मिठी मार, तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी. ए हा तुमचा बाप आहे पोरीनो, ही तुमची आई आहे. सांगा मला पोरीनो, या आईच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का मला सांगा? या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का मला सांगा? हा पडद्यावरचा खोटा खोटा बाप आहे का मला सांगा? सांगा पोरानो, या बापाला तुम्ही लाचार करणार का? या बापाच्या तोंडावर तुम्ही थुंकणार का? या बापाला तुम्ही पोलीस स्टेशनला उभं करणार का? काय चूक आहे या आईची? तुम्हाला लहानाचं मोठं केलं, काय चूक आहे या बापाची? सांगा माझ्या लेकरानो, सांगा मला रे, सांगा मला. ए पोरानो, चला आईच्या पाया पडा, चला लेकरानो बापाच्या पाया पडा. झुका झुका पोरानो, झुका. ऐक, हा तुझा देव आहे बघ पोरी, हा तुझा बाप आहे बघ पोरी, हा तुझा बाप आहे आणि ही तुझी आई आहे बाप. खाली बसलेल्या प्रत्येक लेकराने, प्रत्येकाने इथं ज्याने ज्याने आई बापाच्या पोटी जन्म घेतला, आपला उजवा हात वरती करा. चला लवकर उजवा हात वरती करा, आपल्या डोक्यावरती ठेवा रे. ज्यांनी ज्यांनी आई बापाच्या पोटी जन्म घेतला, आपला उजवा हात डोक्यावरती ठेवा, डोक्यावरती ठेवा, डोळं झाका. आई बापानं आपल्याला आयुष्य दिलं, फक्त एक मिनिट फक्त आपल्या आई बापासाठी, आपल्या कुटुंबासाठी द्या. चला डोळं झाका आणि डोळ्यासमोर आणा आई बापाला. ए आई बाप घरी नाही, 6 महिन्यापूर्वी बाप सोडून गेला, 7 महिन्यापूर्वी आई सोडून गेली. ए आणा त्या आई बापाला डोळ्यासमोर. आला का बाप डोळ्यासमोर? आली का आई डोळ्यासमोर? आता एकदा कडकडून मिठी मारा, मारा कडकडून मिठी, एकदा कडकडून मिठी मारा, मारा कडकडून मिठी मारा, एकदा कडकडून मिठी मारा, एकदा कडकडून मिठी मारा, एकदा कडकडून मिठी मारा, मारा मारा मारा. ए आईच्या गालावरून हात फिरवा, बापाच्या गालावरून हात फिरवा. ए पोरानो, सांगा बापाला, पप्पा जीव गेला तरी चालेल, मी व्यसन करणार नाही पप्पा, मी आत्महत्या करणार नाही बाप्पा. ए पोरीनो, सांगा सांगा बापाला, पप्पा पप्पा मी कुठल्या खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसणार नाही पप्पा, I love you पप्पा, माझा तुमच्यावर लय जीव आहे पप्पा, घ्या शपथ. सब मंगल है, सब आनंद है. हात करा, बसा.